रविंद्र घोरपडे, मी इथं बोरचा पॉईंट द्यायला आलेलो आहे दादांना. दादा, तुमचं नाव गाव सांगा पत्ता.
साळुंखे, राहणार आंबी.
तर दादा, मी तुम्हाला आल्यावर तो इथून बोरचा पॉईंट त्या तिथं सांगितलं.
हो हो हो.
नक्की ना? हां, खोटं नाटं नाही, मी काय फिरलो नाही ना.
हा, एका जागेवर उभे राहूनच तुम्ही आम्हाला पॉईंट गेलेले नाही.
हां, मी अजून गेलेलो नाही ना. हां, तर त्या तिथं बोरचा पॉईंट त्या वाफ्याच्या वरप्यावर बरं का.
हा.
तर आता तुमच्या मुलाला मी तिथं पाठवतो बरं का.
पाठ.
तुमच्या मुलाला तिथं पाठवतो बरं का.
हा.
तर पाहू आता त्यांना तिथं जाताना त्यांना तिथं उभा राहायला लावतो आणि तिथं आपण चेक करून देऊ.
बर.
जे लागेल त्याच्यात समाधान राहा, कारण तुम्हाला पहिले एक मिनटं बरं का, इकडून घेतो असं.
हो हो, समज. हा.
आणि आता दादा तिथं जा, त्या तिथं तुम्हाला वारमा सांगतो मी बरोबर. तुम्ही जात राहा, सरळ जा, सरळ जा, जा सरळ जा, त्या खिडकीच्या हिशोबाने जा, सरळ जा, सरळ जा, त्या पोलाच्याच लोकेशननी जा, त्या ड्रमजवळ, ड्रमच्या लोकेशन पुढच्या. हां, इकडे इकडे इकडं दादा, इकडं.
इकडे इकडे.
हा, बस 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 बस, थांबा तिथं. हे पहा मित्रांनो, ते तिथं गेले.
हो.
आता आपण पाहू तिथं पाणी किती लागतं, काय लागतं. हे बघा लोकेशन पहा. दादा इथूनच तुम्हाला सांगितलं ना पॉईंट सांगितलं ना, तर तिथं उभा राहायला लावलं ना डायरेक्ट.
हो हो.
पहा मित्रांनो, त्यांना तिथं उभा राहायला लावेल. पाहू आपण तिथं किती पाणी लागतं. चल पहा मित्रांनो, एवढ्या जागेत बोरचा पॉईंट आहे. आता मी ते काढून देणार आहे, शोधून देणार आहे त्यांना. नक्की ना दादा? चालेल, धन्यवाद. तुम्हाला पहिलं लागेल आहे ना? चालेल, धन्यवाद. मित्रांनो, यांचा पॉईंट इथं दिलेला आहे. आपण हे चेक करून देतो किती पाखे आहे, काय पाखे किती काय चेक करून देतो. ही एक पाखी, ही एक पाखी, ही दुसरी.
दुसरी पाखी पलीकडची पाखी. ही पाखी. हे बघा मित्रांनो, ही एक पाखी किती जड नारळ आहे. ही पाखी एकच, ही पाखी एकच आणि हा जॉईंट, हा जॉईंट जवळून दाखवा. नाही, आडवा आडवा हे बघ, नाही बस हात जरी दिसले तोंडाला इकडे काय नाही.
आडव्या याच्यात बसत नाही ना. नाही ना.
लय जड नारळ आहे. हे पहा, खरंच दाखवा.
नारळ जड.
नारळ एवढं जड असून मित्रांनो, नारळ इतकं जड असून पहा तुमच्या डोळ्यासमोर कसा उडतो पहा बरं का, किती लांब फेकल्या जातो. ही एक पाखी हातात येत नाही पहा. हे पहा, ही एक पाखी, ही एक पाखी आणि दुसरी पाखीला परत पाहू आपण. ही दुसरी पाखी मित्रांनो, हे पहा पाखी, हे पहा, हीच ती पुढं आहे. ही लांबून दाखवा असं. ही हे बघा तुमच्या डोळ्यासमोर नारळ उचलून. हे बघा, मी नुसता ठेवितो, मी उभा आहे पाण्यावर, पाण्यावर उभा आहे, आहे का नाही? उचलताना दिसतं त्याच्यात.
हा.
हाता बिता काही नाही असं वाटत,
नाही.
एवढं सोपं नाही. त्याच्यासाठी मोठा नारळ, जड नारळ घेतला. पाण्यात चांगला दाब,
हा ना.
जिवंत पाणी वाटतंय, जिवंत पाणीच आहे.
आता सध्या जिवंत आहे. परत राहा, परत राहा दादा, परत राहा.
थांबतच नाही.
बसा बसा. दाबा जमिनीला, दाबा जमिनीला, हात दाबा. दाबूच चाला, दाबीत चाला जमीन. फेकता ना? चालन. दादा, तुम्हाला खरोखर फिरलं का?
फिरलं फिरलं.
नक्की?
नक्की.
हां, बरं, चालेल. पण असंच होत होतं ना, तर मी मागाशी व्हिडिओ पाहिले, त्याच्यात तुम्ही फेकल्या जाता. मी तुम्हाला वाटलं फेकी तर तुम्हाला.
फेकलंच नाही तिथे.
परत एकदा पाहता का लास्ट करून?
मला बसूनच देत नाही वर.
पाहू तरी काय काय म्हणजे गमून कसं नाही, ते पाणी दाखवतो ना यांना चेक करायचं असलं ना तर त्या ज्या माणसाला आहे ना ते दाखवून देतं ते पाणी आहे म्हणून, ते काहींनाच कळतं जास्त. पॉईंट नाही शोधताय ना, पण पॉईंट शोधल्याला तो चेक करता येईल, बाकी काही नाही.
मला बसूनच देत, मला बसूनच देत नाही.
असं दाबून धरा बरं एकदा.
किती दाबून धरू दे, मी एक पाय ठेव.
आता एकदा एकदा धरा एकदा.
मला ते बसून,
आम्हाला पाहू द्याला, तू थोडस कळू द्या ना.
मला आहे ना बसूनच देत नाही.
हे जिंदगी भर पाहायला राहील नाही व्हिडिओ. हे दादा, व्हिडिओ चांगला बनव, आम्ही दिसले पाहिजे असं एवढे जण. दाबा बरं असं हात दाबा, पॅक पॅक दाबा, दाबा दाबा, पॅक दाबा, हाताला हाताला दाबा दादा, पूर्ण दाबून धरा असं जमिनीला दाबा एकदा असं.
ते थांबूनच देत नाही, थांबूनच देत नाही.
बस झालं. धन्यवाद हा.
चक्कर आली ना ते.
धन्यवाद मित्रांनो. हे असे चुकून एखाद्या माणसाकडं असं असतं मित्रांनो की जसं मला पण पहिलं असं व्हायचं, पण मी ते का मला ते चक्कर येते म्हणून मी करत नाही. त्या दादांना पण आपण करायला लावलं, त्या दादांना होतं मित्रांनो, पण यांना पॉईंट शोधता नाही, जॉईंट काढता नाही, पण पॉईंट चेक करून द्यायचं यांचं तेवढी क्षमता परमेश्वराने दिलेली. धन्यवाद.
थांबत
त्यांना नाही पसंत देतो कारण तुमचा पहिला तसंच.
मला बसूनच देत.
हां चला दादा, तुम्ही चला ना त्याच्या संग पुढं पुढं चला. थांब थांबव, डावीकड फिरव, डावीकड फिरव त्या मुलाला, डावीकड हळूहळू हळूहळू पॅक दारा बरं का एकमेकात फिरव डावीकड, थांबव थांबव, उजवीकड फिरव. नासरेतकर येशूच्या नावात उजवीकड फिरव, फिरव उजवीकड, नासरेतकर येशूच्या नावात फिरव, थांबू नको, थांबू नको, उजवीकड फिरव, फिरव उजवीकड, एकमेकाला दाबा, वरती वरती दाबून धरा, फिरव, एकमेकाला दाबा ना दादा, दादा तुम्ही त्याला दाबून धरा, त्याला फिरून नका देऊ. फिरव येशूच्या नावात उजवीकड, उजवीकड फिरव, फिरव फिरव येशूच्या नावात फिरव, फुल दाबा दादा तुम्ही ताकद लावून, त्याला पण म्हणा ना, त्याला पण म्हणा दाबून फिरो, उजवीकड फिरो, फिरो उजवीकड, फुल फिरो येशूच्या नावात, फुल फिरो, एकमेकाला दाबा, उजवीकड फिरो, फिरो, ताकद लावून फिरो येशूच्या नावात, फुल दाबा ना त्याला, फिरो येशूच्या नावात.
सरळ
आणि थांबव, आणि आता थांबव, डावीकड फिरून दाखव येशूच्या नावात, डावीकड फिरो, फिरो नासरेतकर येशूच्या नावात डावीकड दाबून धरा, फिरो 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 येशूच्या नावात, फिरो फिरो. बस झालं, बस झालं दादा, बस झालं दादा. बोलल्याप्रमाणे झालं का तुला? नक्की? काय काय बोललो मी? हा, तर फिरलं ना, नंतर डावीकड तर फिरलं, व थांब म्हणलं थांबलं. तुम्ही एकमेकांना दाबून धरलं होतं, तुम्ही पुढे या ना ते, तुम्ही एकमेकाला दाबून धरलं तेव्हा तुम्हाला फिरत होतं का?
हा. हा.
नक्की नक्की बोला ना तोंडाने.
हा. हा. लोटल्यासारखं व्हायचं.
हां, वडल्यासारखं व्हायचं ना.
हम्म.
चालेल, धन्यवाद. हा, हे बघा मित्रांनो लोकेशन. तर इथं पाणी लागलं, आपण पाहू हे किती लागतं यांचं आता तकदीरमध्ये किती पाहू, कारण यांनी पहिला बोर घेतला, यांना चांगलं पाणी लागेल है ना दादा.
हा.
चालेल, तिकडून दाबीत चालला त्यांना दादा, तुम्ही तव्यावर उभे, त्यांनी दाबा त्याला, असं फिरता ना. आता मी जे बोलन फिरता पाहू, मी बोलतो तसं होतं पाहू. थांबव थांबव थांबव, डावीकड फिरो, फिरो डावीकड येशूच्या नावात, थांबव थांबव थांबव, उजवीकड फिरो, उजवीकड फिरून दाखव, हळूहळू फिरो, आधी हळूहळू फिरो, फिरो जोरात, थोडं थोडं जोरात फिरो, फिरो, थांबव थांबव, डावीकड फिरो, पलीकडून पलीकडून फिरो येशूच्या नावात, नासरेतकर येशूच्या नावात फिरो, फिरो फिरो, थांबव थांबव थांबव, उजवीकड फिरो, उजव्या हाताला फिरो, नासरेतकर येशूच्या नावात उजवीकड फिरो, थांबव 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 थांबव, डावीकड फिरो, फिरव फिरव, थांबव थांबव थांबव. आता उजवीकडे एकदा जोरात फिरव येशूच्या नावात फिरव, नासरेतकर येशूच्या नावात फिरव, फुल फिरव, आता थांबूच नको, फुल फिरव, थांबू नको, थांबू नको, फुल फिरव. बस झालं, बस. दादा इकडं बोला, तुम्हाला बोलल्याप्रमाणे झालं का? डावीकड म्हटलं डावीकड, उजवीकड म्हटलं उजवीकड, थांब म्हटलं थांबलं का?
हा. हा.
तुम्ही सांगा तोंडाने.
थांबलं थांबलं. उजवीकडे म्हणलं तर उजवीकडे फिरलं, डावीकडे म्हणलं डावीकडे फिरलं, थांब म्हणलं थांब.
हां, ते बरोबर, चालेल, धन्यवाद. हा,
चल.
बारीक सेंटर सेंटर, इथं centre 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 centre, ही एक पाकी, ही एक पाकी, ही एक पाकी, ही एक पाकी, ह्या त्याच्या पुढून चाललेलं बरं का. ह्यो जॉईंट दिसतो त्याच्यात.
हे दाखव. दिसतं ना? हे बघा बोट. आता मी ना हळूहळू त्याला वर घेतो, एकदम हळूहळू हळूहळू. आता एकदम हळूहळू खाली घेतो, एकदम हळूहळू खाली घेतो, एकदम हळूहळू खाली घेतो. हे बघ, इथं अटकावला. पडू शकतो तो, पण पडत नाही. पा, आता खाली. त्याच्यानंतर काय पॉईंट करू नका.
आता द्या पाठवून पुण्याला. पप्पाला द्या पाठवून आता. पप्पाला पाठवून द्या आता. जाऊ द्या म्हणा आता. हा, पुण्याला चाललो पाणी आमचं म्हणा आता. फिरत आहे. ते थांबूनच देत नाही.
है ना?
फिरल्यावर नाही होत.
ऑटोमॅटिक फिरत.
परत एकदा.
नाही नाही काय.
इकडं बघ.